गोरसेनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव दिलीप जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत गोरसेना जुनी जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करून नव्याने कार्यकारिणी जाहीर करत गोरसेना जिल्हाध्यक्षपदी जगन्नाथ चव्हाण तर सचिवपदी मोहन राठोड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. दिनांक 13 ऑगस्ट रोजी शहरातील पंचायत समितीच्या सभागृहात संपन्न या गोरसेनेच्या बैठकीत मागील वर्षातील कामकाजाचा आढावा आणि पुढील कार्यप्रणालीचे नियोजन करण्यात आले. दरम्यान गोरसिकवाडी सामाजिक चळवळीचे राष्ट्रीय संयोजक राजेंद्र चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नव्याने कार्यकारिणी जाहीर करत धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षपदी जगन्नाथ चव्हाण यांची निवड करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्ष म्हणून जळकोटचे राजू चव्हाण आणि शिवाजी जाधव तर सचिवपदी मोहन राठोड यांची निवड करण्यात आली. सहसचिवपदी प्रदीप राठोड, अनिमेश चव्हाण, संघटकपदी सूरज राठोड यांच्यासह संघटकपदी नवनाथ आडेकर, सुनील राठोड, कोषाध्यक्षपदी अमोल राठोड, प्रसिद्धी प्रमुखपदी राजाभाऊ राठोड, उमरगा तालुका अध्यक्षपदी सुनील राठोड, उपाध्यक्षपदी पवन राठोड यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमात ओम साई स्पोर्ट्सचे अध्यक्ष प्रताप राठोड, किसन जाधव, संजय चव्हाण यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.